झाडी येथील मूळ रहिवासी आणि राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित गुजरात एटीएस मधील निवृत्त पोलीस अधिकारी प्रकाशभाई आर पाटील यांच्या अमळनेर येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांच्या शुभहस्ते सत्तावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. याबाबत माहिती देण्यासाठी प्रकाश पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी गलवाडे रस्त्यालगत पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यावेळी त्यांनी अमळनेर तालुक्यात रोजगारासाठी येत्या आठ दिवसात वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. मात्र यामागे तूर्त कोणताही राजकीय हेतू नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. असे असले तरी तालुक्यातील एकशे चोपन्न गावातील किमान दोन जणांना आपण रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. तसेच गुजरातमधील अनेक छोट्या उद्योजकांशी आपली बोलणी झाली असून त्या माध्यमातून देखील काही तरुणांना रोजगार देता येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. दरम्यान आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून प्रकाश पाटील यांनी अमळनेर तालुक्यात वाटचाल सुरू केली असून त्या दृष्टीने त्यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांची हॉटेल मिडटाऊन ते धुळे रस्त्यावरील शिवांश बिझनेस हब इथपर्यंत मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच प्रकाशभाई पाटील रुग्णवाहिकेचे लोकार्पण देखील महाराजांच्या हस्ते होणार आहे. यासाठी तालुक्यातील व परिसरातील नागरिकांनी अगत्याने येण्याचे आवाहन प्रकाशभाई आर पाटील यांनी केले आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील पांढरद येथील रहिवासी असलेला एस डी आर एफचा जवान अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथे प्रवरा नदीपात्रात बचाव कार्य सुरू असताना शहीद झाल्याने राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी त्याच्या गावी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी त्यांनी प्रशासनास त्यांच्या कुटुंबियांना येणाऱ्या काळात योग्य ती मदत करण्याच्या सूचना करत सरकार या घटनेतील इतर शहीद जवानांसह या कुटुंबाच्या पाठीशी उभे असल्याचे सांगितले. श्री संत सद्गुरू सखाराम महाराज संस्थान अमळनेर, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने यात्रोत्सवानिमित्त बोरी नदी पात्रात दिनांक चोवीस मे शुक्रवारी प्लास्टिक मुक्त मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये दोन घंटा गाड्या भरून प्लास्टिक जमा करण्यात आले. या उपक्रमासाठी राष्ट्रीय सेवा योजना संचालक सचिन नांद्रे, प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील, प्राचार्य ए बी जैन, डॉक्टर धीरज वैष्णव, प्राध्यापक अमृत अग्रवाल, प्राध्यापक धनंजय चौधरी, महेश माळी, सुनीता करंजे, शीला पाटील, पद्मजा पाटील, मीना अग्रवाल, सुरेखा खैरनार, गंगा अग्रवाल, अंजू ढवळे यांसह इतरांनी सहभाग घेतला.
उपक्रम यशस्वी करण्यासाठी अथर्व करंजे, रेणुका करंजे, प्राध्यापक डॉक्टर मनीष करंजे यांनी सहकार्य केले. या उपक्रमाबद्दल गादीपती श्री संत सद्गुरू प्रसाद महाराज यांनी सर्वांचे कौतुक केले. ग्रामीण भागातील मुली शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून मानव विकास योजनेअंतर्गत तालुक्यातील मंगरुळ येथील स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयात चाळीस मुलींना संस्थेचे सचिव श्रीकांत अनिल पाटील यांच्या हस्ते सायकली वाटप करण्यात आल्या. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश पाटील, शिक्षक संजय पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रभुदास पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील संपूर्ण राजकारण शहरातील प्रभाग क्रमांक तेरा मध्ये केंद्रीभूत झाले असून तेरा नंबरचा आकडा तालुक्यासाठी हितकारक ठरला आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या त्यांची पत्नी जयश्री पाटील याच प्रभागात राहतात. माजी आमदार स्मिता वाघ या देखील याच तेरा नंबरच्या प्रभागात राहतात. माजी आमदार साहेबराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष पुष्पलता पाटील, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, माजी नगराध्यक्ष स्वर्गीय सुरेश ललवानी, माजी नगराध्यक्ष गोविंद अग्रवाल, माजी नगराध्यक्ष नाना चौधरी, माजी नगराध्यक्ष सुभाष भांडारकर, अर्बन बँक माजी चेअरमन भरत ललवानी, माजी चेअरमन अभिषेक पाटील, शेतकी संघ माजी चेअरमन संजय पुनाजी पाटील, माजी चेअरमन श्याम पवार, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बी के सूर्यवंशी, खानदेश शिक्षण मंडळ अध्यक्ष अनिल कदम, खानदेश शिक्षण मंडळ माजी चेअरमन व बाजार समिती संचालक अनिल शिंदे यांचे प्रभाग तेरा मध्ये वास्तव्य आहे. त्यामुळे हा प्रभाग तालुक्यातील शैक्षणिक सहकार क्षेत्रातील राजकारणाला बळ देणारा प्रभाग ठरला आहे. एवढेच नव्हे तर साहित्य चळवळ चालवणारे मराठी वाङ्मय मंडळ अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी, साने गुरुजी वाचनालय अध्यक्ष दिलीप सोनवणे यांचेही वास्तव्य याच प्रभागात आहे. ग्रामीण राजकारणातील सातरी सरपंच महेंद्र बोरसे, मुख्याध्यापक संघ अध्यक्ष तुषार बोरसे, उपनगराध्यक्ष कल्याण पाटील, चित्रा पवार याच भागात राहतात. एवढेच नव्हे तर माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील मंत्रिपदावर असताना याच प्रभागात राहायचे. माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांचे संपर्क कार्यालय आणि निवासस्थान दत्त हाऊसिंग सोसायटीमध्ये होते. येथूनच तालुक्याच्या राजकारणाची सूत्रे हलायची. जंगलातून पाण्याच्या शोधार्थ वन्यजीव गावाकडे येऊ लागले आहेत. असेच एक माकड शहरातील सेंट मेरी शाळेत आल्याने त्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजऱ्यात कैद करून मूळ आदिवासात सोडले. वनपाल पी जे सोनवणे, वनरक्षक जगदीश ठाकरे, वनपाल वैशाली गायकवाड, वनरक्षक अभिमन मोरे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली या माकडाला सेंट मेरी या शाळेच्या आवारातून पिंजऱ्यात कैद केले. त्यानंतर त्याला त्याच्या अधिवासात सोडण्यात आले.
अमळनेर आगार यांच्या मनमानी व बेजबाबदार कारभारामुळे नीम मार्गे तांदळीला येणाऱ्या दोन एस टी बसेसच्या फेऱ्या अचानक बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. गेल्या वीस वर्षांपासून अमळनेर ते तांदळी नीम मार्गे एस टी बस सुरू होती. अमळनेर महिला मंच ट्रस्टने रेन हार्वेस्टिंग उपक्रम हाती घेतला असून याबाबत मंचातर्फे जनजागृतीही केली जात आहे. महिला मंचच्या अध्यक्षा डॉक्टर अपर्णा मुठे यांच्यासह सदस्य महिला अमळनेरमधील अनेक शासकीय, खाजगी संस्था, हॉस्पिटल्स, बँकांना व्हिजिट देऊन पावसाळ्यातील पाणी वापरात आणण्यासाठी कसे साठवायचे याचे मार्गदर्शन करीत आहेत. सुरतेहून संत सखाराम महाराज यात्रेसाठी आलेल्या चौघांना चार जणांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील मोबाईल व रोख रक्कम असा तेवीस हजार सातशे रुपयांचा ऐवज हिसकावून घेतल्याची घटना चोवीस मे रोजी पहाटे एक वाजून पंधरा मिनिटांनी घडली. निरंक उर्फ रोहित भगवान पाटील व कृष्णा भरत पाटील दोन्ही राहणार दिंडोली सुरत हे संत सखाराम महाराज यात्रेसाठी रेल्वेने तेवीस रोजी रात्री अमळनेर स्टेशनवर आले. बस स्थानकावर बस नसल्याने ते चोवीस रोजी पहाटे सव्वा वाजता बौद्ध मंदिराजवळ मुख्य रस्त्यावर उभे असताना एक जण मोटरसायकल क्रमांक एम एच चोपन्न ए तीनशे त्र्याण्णव वर येऊन दोघांना कुठे जायचे विचारू लागला. दोघांनी सडावण येथे जायचे सांगितल्याने त्याने मला पण सडावण येथे जायचे असे सांगून दोघांना मोटरसायकलवर बसवले आणि मुख्य रस्त्याने न नेता गल्लीबोळातून डायमंड सिटी नावाच्या रस्त्याने मोकळ्या मैदानात नेले. तेथे आधीच तीन जण उभे होते. तेथे गेल्यावर त्यांनी चाकू काढून कृष्णाच्या पोटाला लावून जे असेल ते काढून द्या म्हणून धमकावू लागले. दोघांनी नकार दिल्यावर चौघांनी चापट, लाथा, बुक्क्यांनी मारहाण करू लागले. दोघांच्या खिशातील मोबाईल आणि रोख रक्कम काढून पुन्हा अमळनेरात दिसायचे नाही म्हणून धमकी दिली. निरंकने अमळनेर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून चौघांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साळवे करीत आहेत. सद्गुरू श्री सखाराम महाराज यांच्या वाडी संस्थानात माजी न्यायाधीश पुष्कर जोशी लिखित अद्वैत भक्ती या पुस्तकाचं प्रकाशन हभप श्री प्रसाद महाराज यांच्या हस्ते व श्री कंठानंद स्वामी यांच्या उपस्थितीत वाडी चौक येथे संपन्न झाले. सद्गुणाकडून निर्गुणाकडे जाणारी वाट सहज सुलभ अशा मराठी भाषेत या पुस्तकाच्या माध्यमातून श्री जोशी यांनी दर्शवली आहे. मंगरुळजवळ धुळे रोडवरील Saint Mary English medium school समोर रस्त्यालगत अनोळखी सत्तर वर्षीय वृद्ध बेशुद्ध अवस्थेत पडलेला आढळून आल्याने त्यास एकशे आठ अँब्युलन्सने उपचारासाठी हिरे मेडिकल कॉलेज धुळे येथे दाखल केले असता तेथे त्याचा मृत्यू झाला आहे. याबाबत धुळे शहर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करून अमळनेर पोलीस स्टेशन येथे कागदपत्र प्राप्त झाल्याने अमळनेर येथे नोंद झाली आहे.
सदर मयत रंगाने सावळा, अंगात पांढऱ्या रंगाचे फुल बाहींचे शर्ट व पांढऱ्या रंगाची फुल पॅन्ट, चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या, नाक वाकलेले, दात पडलेले, दाढी वाढलेली व केस पांढरे झालेले, डोक्याचे अर्धवट टक्कल पडलेले, केस पांढरे, उजव्या हाताच्या कमेवर श्रीराम असे नाव गोंदलेले असे आहे. तरी सदर मयताच्या ओळखीबाबत कोणास काही माहिती मिळून आल्यास त्यांनी अमळनेर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.